आज आपल्या पूर्ण पुणे शहराचं जे वातावरण आपण बघतोय, जे गोरगरिबांचं धान्य आज हे सरकार हिसकून घेत आहे अधिकारी मार्फत, ते आज खुलेआम दिसत आहे. आज गोरगरीब समोर बसलेले, त्यांनी त्यांच्या समस्या मांडल्या. कुठल्या पद्धतीने दुकान बंद करण्यात येतात, ते जे हप्ते देत नाही आणि जे हप्ते देतात त्यांचे खुलेआम ब्लॅक मार्केटिंग आज चालू आहे. आज हा करोडोंचा विषय आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती आहे. आज महाराष्ट्र आपले तीन नंबर गेल्या पंधरा वर्षात आपल्या भा- महाराष्ट्राचं वाट लावलेली आहे. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्राने, घोषणा देत होते. आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे या सरकारला जाहीर करतो की आम्ही महाराष्ट्र जिथं ठेवला तो तिथंच आहे, पण तुम्ही लोकांनी जे भ्रष्ट आज पूर्ण पुणे शहर, पूर्ण महाराष्ट्र जे केलेलं आहे, आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं भांडं फुटल्याशिवाय राहणार नाही. आणि महाविकास आघाडीतर्फे वारंवार यापेक्षा मोठे आंदोलन करण्यात येईल हे लक्षात ठेवण्यात यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.